झालं का? झालं?
समजा करूत ना.
हा का, मी आलं धरत का ना?
अरे हे अडकायलेत म्हणून मी म्हणलंय.
असं काय?
मी काढायले बरं, हे सगळं खाली उता येईल, हे असं सरळ बसायचं ते.
मग माझ्या कानात किती येते ना खाली होता. माझी केस इतका मी तशीच ठेवायला लागली.
माझ्याकडून टिकल्या सांडल्या माहिती का?
कस काय?
आता काय नाही, मग आता त्या ह्याच्यातच सांडल्या.
मी इतरू का तू इतरणार आहेस?
विचार ना बाबा.
मावचे केस कशी झाले?
घागरीनी पाड ना.
घागरीनी पाडायची का? घागरीनी पुण्याच्याला पाडा. आता गडबडी येणी पाडा आणि चला,
होणे.
हा.
नाही तर मग इथंच राहा.
फोटो बोलते तसे.
नाही रे, जरा दिसत भारी म्हणून लावायले.
अगं तू अशीच भारी आहेस ना, अशीच भारी आहेस तू, अशीच भारी आहेस.
अयो.
अरे करची सुजीची एक तर लय मोठे.
अशीच भारी दिसतीस ना, काय बी लावावं नसतंय तोंडाला.
अरे लिप ग्लॉस म्हणते त्याला. नाही नाही,
आम्हाला काहीच नव्हतं भेटत.
लिबम.
बोरोलिन, बोरोलिन, बोरोलिन नाव आहे.
बोरली म्हण ना मग, लिबलास काय ते?
बोरोलिन लिप ग्लॉस वेगळा आहे ना बाब्या. मला आलं ना, मी घेतलं.
तुम्हाला सगळं नाव माहिती आहे सगळं. आम्हाला पावडर माहिती नाही, फेअर अँड लवली पावडर सगळे
बाब्या काय केलंय? आय.
सरळ वेळ.
तुझे केस चांगले झालेत म्हणून हाणायला लागले तुला.
हो, पण मला काऊन कातरून टाक ना सगळे.
आण का तर इकडं.
नको नको नको.
सरक वर करतो.
खांची इकडून एक मागाले मोकळे राहू द्या.
नाही मोकळे ठेवायचे, बुचोडा घालणार आहे.
ए मोकळे राहू दे.
आता काय करावं?
अरे मोकळे राहू दे मम्मी.
माझ्या मनावर, तुझ्या मनावर का माझ्या मनावर?
मम्मी मोकळे राहू दे. मम्मी मोकळे राहू दे केस.
कुठे तुझी गाल बघू दे इकडे, चल.
नको माझे.
कसे करायचे मग? सरक सोड.
मोकळे. हे ते कटाडा काढू नको की मम्मी.
माझी लेक मी काय.
अरे ते सारू सारू व्याजार होत आहे माणूस मम्मी. तसलं काय बी पाडी जाऊ नको ना.
मग कुठे पिना दे इकडे पिना.
पिना ते पिना मम्मी.
हो.
फिरता धीरे तेवढं.
घे ते पिना.
गेल्या वेळेस आहे सकर का आपण गेल्या वेळेस सकरात केली बी, गाव गेलो बी, आलो बी, सकरात
हा
इधर.
आली.
हे धरा असं.
काय पाडी ती गेम आहो, तू कान उचलून घेऊन जाय.
गप बसायचं, गप बसायचं मग. हा काय बी मी कुठं बी तुला हाणू शकते माहिती का? बातकून बातकून.
आज आम्ही कपडे आणायला जाणार, बघा रुसायचा फायदा.
चांगली रुसलीस ना बाई. आमचे पैसे आता कसे कसे कुठून आणावं लागतं ते आम्हालाच माहिती.
हा, एंट्री आलेली पप्पांना साशिली का नाही? मग हे माझे दोन भावाची म्हणजे लग्न नाही झालं, ह्यांना ह्यांना घ्यायला पाहिजे का नाही मला?
हा, मग ते
आधी तर आम्हाला घ्याय ना.
भाव आहेत, मी आहेत ना, माय बाप आहेत ना तुझे अजून.
ही तर आम्हाला घ्यायनात म्हणा मम्मी, आम्हाला घ्यायनात म्हणा
हा मग खरं आहे की त्याचं.
मम्मी.
केस सगळं तोडून टाकते ते.
हे असं सपाट करून असं करा, असं सपाट असं इकडे बघ,
कसं सपाट करू?
हे असं सपाट आणि पुन्हा हे.
सरक, सपाट नसतं होत, मोकळी केस सोडायची म्हणल्यावर म्हणे सपाट.
हा मग असं करायला तरी सपाट कर ना. हा
पायापाशी गेले बघ पण.
पिन काय मला जसं येईल तसं लावणार आहे. ये इकडं.
एक इकडूनच काऊन लावलंस? इकडून बी लाव, इकडून बी लाव ना मग.
आता काय करा, तिकडून नाही लावायचं, चल.
बरं
चल हाल.
कर इकडं.
कमान ना माम्या दादा. ही पिले भारी पडती मी माहिती का?
उपटून काढणार आहे सगळे.
पप्पावानीच पडती, पप्पावानी. <laughs> मुर्शद हमारे साथ बडा जुलूम हुआ है.
उठ ना बरं मुर्शिद, नाही तर घालेन कमरात लात. उठ उठ की, उठ की उठ.
काय बी कमी पाडायली साहेब बाबा, थोडं खाली पाहिजे होतं बघ.
आता उठ उठ उठ, येत ते मनाने खाली घसरत घसरत. बघ आता येत खाली. हाय का?
मी आहे
हा मालक बाहेर या बरं तुम्ही, चला आता.
पप्पा, ही बघा काय बी पाडायला लागली बघा.
झाली का आधी तिची आंघोळ?
चाचा नको ना,
हा केस वाळायचेत ना तुझे का नाही वाळायचे?
वाळायचे ना दादा.
मग पुढे लबर देते दुसरे लबर.
हे बघ बटा सोडायला लागली सर,
मग वाळायचेत कसे?
बटा सोडल्या वाळत काय
मग शिवाय ठेवायचे कसे मोकळीच?
नाही का उडत लय बरा बरा.
मग उडत येत मग जशी घालेले तसे राहू दे ना.
नाही मोकळ्या ठेवलीस तरी चालतं, पण नग मला. मी कानात घालीत नाही तरी कानाचे बोळ कस काय मोठं झाले?
तूच मोठी झाली सदा. दे इकडं. कानात असला लेखी घाली ती डेंजर 5 मिनिटासाठीच घाली ती आपण जा.
कवाय बाबा. चांगली चांगली. आता
काय दिसायला तो वहिनी.
या रे
आंघोळ केली त्यामुळे.
चांगलं दिसायली का बाई? काय नाही दिसायला, भारी दिसायली ना.
हाय
तिची रिअल केस तेवढे आहेत का?
का केस अडवले का येडे?
हा खरंच ना बा.
तुझी बायको होंडी आहे म्हणा, म्हण की त्याला.
अय वंडी मय नाव आहे.
तुझी बायको होंडी म्हण ना. मग लागलं का? त्याच्या बायकोला बी असलीच केस यावं अशी करणार आहे जादू. मी ठीक जादू ट्रिक करणार आहे पुढच्या वर्षी त्या संक्रांतीला.
मला मेकअप करायची गरज नाही ना राव.
माझी सुनाची इतक्या लांब लांब केस. पुढच्या
मेकअप करायची गरज नाही ना राव.
अरे
मेकअप करायची गरज नाही. कसं काय? तुला तर माझं इतरणं पटत नाही, कसं काय पटलं?
मग कोणाला म्हणलंय मी फक्त मेकअप करायचा विचार केलाय. लय मारायली रे बाया.
माझे केस येतात का काय? आता झालंय का? त्या बापाला उठव जाय आता, बघू नको भिगात नाही मारीन आता.
तिकडे ना पोट्या नटून खटून आले.
कुठे गेलतास रे तू गाडी घेऊन? काय सोड ना दिला लाकूड. फक्त नाकाने सोडून लागलाय आता पाणी तापून. आणि ह्यालाच म्हणते दाट टोकरून पोट भरणे. प्रीतम, दाट टोकरून पोट भरणे. तिकडे बघ, लाकूड फोड म्हणलं तर फोडून गेलाय आणि सार काढायला लागले ते.
आई आई पप्पा म्हणले तर तू गाडी चल, मम्मीला मागे बसून घेऊन जा.
अरे
काय मग तुला बी कपडे भेटते ना, मला बी साडी भेटन.
कपडे घ्या निघाला तुम्ही.
तिला दिदीला नाही, दिदीला. अरे का तू काय बाई आहेस का काय?
का तुझ्या बायकोलाच घ्यायचं काय एकटीला?
तुला कपडे घ्यायला सक्रातीला त्या बायकोला आणली ना बाबा साडी तशी त्या दिवशी.
झागला
घ्या ना एखादा झागला.
जगला काय तुला घालतील का? हसतील ना लोक तुला.
रंगला जावा रंगले तर पुन्हा वाळल्यावर दिसत असते ते.
झाली का झोप?
हो चला चला.
हा झोप झाली?
हो चला.
तुला अजून झिंजा इतरायचं राहिले तर मला साका मारली.
जय सर की पहिला काना टाकतो का
बघा तिला पाणी पिणं होणार इतकं.
तुला पाणी प्यायचा सुद्धा टाइम नाही.
आता लई तोंडा पुढे
पहिलं पाणी पाजा रे.
ते उगत पार्लर आहे.
ते राव.
आधी ते तिथं बस. तो डोकं धुतलंस ना तू आता? बस कर.
बस खाली बस.
ते बघा कसा
लोकांच्या पोळ्या झाल्या रे.
त्याला कसं देखवत नाही बघ ना, त्याला कसं देखवत नाही बघ ना.
आहे, जसं मला तसं त्यांना बी बर का आहे, जसं मला तसं त्यांना चिडके खेळायचं नाही.
काय काय मी ते केस वाळायचे कसे धुतलेस
त्यांचे केस नाही तर एवढं.
केसाचा विषय नाही.
ना तशीच माहिती यायला अजून.
पाच पाच हानीत होती कानाला.
मेहंदी ताईनं ओतलंय पाणी, ताईला विचार.
आता धुत होते का काय? मी पाणी ओतलंय फक्त. हा
हं?
पाणी काय
जाऊ का?
आपल्या आपल्या मनाने हुशार राहत जा.
पाणी
जाऊ का जणू, जाऊ का?
जाऊ का म्हणते का जाऊ का?
जाऊ का?
बघा मी जाळ लावलं बाबा पाणी घे वाटायला कसं करायचं?
ए पाणी होतो नका ना.
काळा जर नाक केलंय आई, काळा जर नाक केलंय.
कसली गरिबी आली लेकरावर, पाणी स्वतः तापाय माय.
ना बाया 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 बोलत लय तू निसतात.
जाय ना गार पाण्यानं कर जा आंघोळ. नुसताच मिठू मिठू बोलतोय.
त्या स्वतःला सुद्धा हे करता येत नाही.
गार पाण्यानं कर ना आंघोळ मस्त.
चिडक म्या धुतलाय बिन वलाच घातलाय माहिती का?
हाताने केलंय गरम पाण्यानं.
स्वतःने केलंय गरम पाण्याने.
दुसऱ्याला मय पाणी घेणाऱ्याला कधीच आंघोळ प्राप्त नसते.
ऐक इकडं कर. ते पिना कुठे
त्या कोणी माया पिना चोरल्यात लवकर सांगावे.
कुठे? म्हणजे त्या दिदीच्या पिना नव्हत्या, तुझ्या होत्या म्हण ना.
ताई ताई मग लय जपावून ठेवते हो.
बरं जाऊ दे मग, तुला एक साधं करते. थांब थांब थांब. ते केस बी निघा नाही गचुडा. आता इकडे इकडे कर तोंड.
मी काढते ना गोतुडा.
द्या दुसऱ्या आणून द्यायचं. दुसरं कुठं आणू?
राहू दे, असंच राहू दे. आता केस वाळते तुझे आणि वाळल्यावर दमाने दमाने हे कर.
हेच का तपना बघ.
चला रे, लय उशीर लावतात रे.
सपना भांग नाही हे, काय तर मेकअप नाही केलेलं हे. हे केस वाळले ते.
लय उशीर लावतात रे.
बघा ना.
हा, हे असं राहू दे.
खुशी देख रही है चेहरे की.
फुगा पाडायचा का पुढून तुला बी?
नाही नाही, बरं आहे मला.
थांब थांब, फुगा पाडायचा. थांब थांब थांब, कसा दिसतंय तर बघू फुगा तुला बी. हा हा
काय दिसणार त्यांना फुगा? अरे अरे, इकडं काय होईल?
जळायला लागलं हे, जळायला लागलं, जळायला लागलं. फुगा काढायचं म्हणलं की बघ.
बरोबर आहे.
<laughs> हा
दूर लावायला लागले,
चल माहिती सगळ्या डोळ्या धूर घालायला देऊन जळायला जळायला ते.
जळायला लागला ते जळायला.
वाव, हेच कला की हेच कला.
ती चूल जळा ना, पण तिथं जळायला.
इचकू दे, इचकू दे. अरे माझ्याकडेच का, माझ्यावर जळायलाच का? किती लावून येईन ती? हा
हं, चूल जाईन पळून.
तुला तिथं तिथं तिथंच आहे आता, इकडं नाही
चूल कसली?
चुळ दे फेकून तिकडे लाव.
यायचं.
खरं का?
त्याला घाम आला नाही का म्हणतात.
इकडं नसतं येत.
जळणारे वाळू को.
जलने वाले को जलने दे, मेरी बहुरानी चलने दे.
आणायच्या का दुसऱ्या?
चला येत नाही का?
हा तर घ्या गाडी, चल. हे चल तिथे.
ते गाणं तू ध्यानात ठेव, माहिती का?
ए पोरी, तिथं बाटवा आहे का बघ.
हम्म
ते गाणं तू ध्यानात ठेव.
ए, चल निघ.
बाटवा बाजार बघ बरं.
मी का म्हातारी होईन तेव्हा होईन, पण आता नव्ह तर
जल्ले वालो को जल्ले दे भाऊ राणीचं काय?
पळणे दे.
हा,
बघ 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 आधी ती बघ मला टुमन.
मला 3 लेकरं झाली तरी मी ध्यानात ठेवीन.
ते लेकर झाले तर तुझ्या नाटूचे आधी होऊ दे तर खरं.
गाणं
मला ते उद्या
किती होऊ द्यायचे दोन?
दोनच बास आम्हाला.
हा एक डझन होऊ द्यायचे जुन्या
अरे
वा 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 वा.
माणसासारखे.
एक डझन 12.
एक डझन 12
हम दो असा करायचं, हम दो हमारे बारा.
<laughs>
आव.
आम्हाला होऊ द्यायचे होते, पण आम्हाला माग कुणी सांभाळायला नव्हतं, त्याच्यामुळे तुझे 12 संगीतचे 12.
हा, चला. आम्ही आहेत काय नाही, टोपी भरून पोरं झाले तरी काय अडचण नाही.
आणि प्रीतमचे
हा
आणि
14.
हम्म?
ह्यांचे 13.
प्रीतमचे कोणाचे त्याला 2 डझन.
13. मला लग्नच करायचं नाही.
हा तू तरी नाव काय घेते त्या दोन बायकां दोन हे बरं फिरतात.
हा, दोन डझन. 12 न 12,
मग जमतंय.
सगळ्या कारखान्या
12 न 12.
मग जमतंय, दोन बायका म्हणल्यावर जमतंय की.
होय, सगळ्या कारखान्या आपल्याच बैलगाड्या दिसल्या पाहिजे. एक बी नाही आणायचा कोणा बाहेरच्या नाही.
जोडी गणेश बैलगाडी, जोडी गणेश बैलगाडी.
जोडी गणेश नाही.
त्या भिलमामा सारखे तुला माहिती का ते भिलमामा
हा, <laughs> तू पण नाही करत.
कोणता?
ससे फिसे काय बी धरून आणते ती.
हा, पिपळ आहे माहिती.
<laughs>
हम दो हमारे बारा म्हणायचं.
दर्पणाची काय गरज नाही हो,
त्या बघा, त्या बघा, हजारे हे लाकूड फोडलं नाही, साल काढली या. माहिती का हजारे तुम्हाला कशी ताकद दिली देवाने काय माहिती. माया पण होत्या तुम्हाला टायमाला खाया पियाला घालाय ना, तुम्हाला तर असली ताकद असती.
त्याच्यामुळं ताकद गेली.
ह्याला मायबाप असून काय ताकदीचा भरोसा नाही बघा.
देवानं ताकद दिली, हे पोर असले आहेत म्हणून देणार ताकदी. त्याच्यामुळे म्हणलं असं देव तुम्हाला लय ताकद देतो.
हा हा, कसं आहे माहिती आहे का, एक हात असला की माणूस गप उग सगळी ताकद त्याला लावतो, पण दोन हात असले की कसं धीर घेतो.
हा,
तसं पप्पाचा तवा एक हात होता, पण आम्हाला दोन हात इथं.
असं का? हं असं आहे का?
त्यांना एक बी हात नाही.
तुम्हाला बरं.
बरं राव, जाऊ द्या राव.
अरे वाडा कोणी इकले रे? वाडा आम्हाला बी द्या ना म्हणा विकत. आणणार बघा रे परावं हे हिंड.
आई माई माहिती रंगली का? आई केस रंगलेत का सांगेन.
ऊन पडल्यावर कळत असत, वाळल्यावर आता नसत कळत. सगळं टकोर रंगले ते मला घरात दिसते का तुला? ते टकोर रंगलं मग केस कसे रंगणार नाही?
पप्पा हिला पाणी पाजा गडे.
इतर आता तू इतर झालं काय करशील?
आहे दुकानदारीन मामी काय
डाळ शिजाय टाकणार, भात शिजाय टाकणार.
जवळच बसू ना, इकडे तिकडे पांगायचं नाही.
हो.
भरले कानात
अंगठी दाखवा ना एकदा त्यांना, कसली अंगठी म्हणा
आ! अंगठी
लांब व्हा,
आहे.
तुला घ्यायची का असली?
लांब व्हा, माझ्या दुकान यायले तिकडं.
दुकानदारीन मामी म्हणते तर तू का नटली नाही कुठं.
काय व्हायलंय नेमकं तुम्हाला?
कोण म्हणाले
तू का मी बोलायचं
नेमकं व्हायलंय काय?
दुकानदारीन मामी मी कुठं नटत दिली गे?
काय होईल,
काय व्हायलंय नेमकं?
नटली नाहीस?
काय होईल?
नादच नाही नटायचा.
कर बाय बघ आपण किक मार. चला आपण दोघ जण जाऊ. ते किक मारायला लागला. काय करलास तू? किक मारायलास का मोडून टाकायला? आम्ही जाऊ नाही,
मायो काय दूर करून ठेवलाय माय.
आम्ही जाऊ ना मग मोडायला. बघ आता येणार ते पदर घेणार पुसणार.
हे मोठे टावेल दे रे दादा,
बकेट भर पाणी प्यायला जाऊन पाणी पाजार बैल आधी.
टावेल दे ना.
हे इथं पाठीमाग कर पाहिजे
कुठे कारपेन ना पुसलं.
त्या बघ, मला वाटत होतं ते तसंच करणार आहे म्हणून. वास येतं घामाचा सगळा. त्या बघ बाबा, साडी त्याने घाण केली आणि रट्याला सगळी. आंघोळ करून पुसना जाय.
हो, पाणीच नाही.
कंगवाच घुसा,
वास यायला ते घामाचा.
हा.
झालं का?
कंगवाच घुसा ना.
मलाच म्हणते
पाणी पाजून द्या.
घे धर कंगवा धर, ते भिंग धर, असं असं भिंग धर, दोन मिनिटं
1.5 तास लावतात आणि हे लावतात.
तुमच्या आणि कोण विचारलं की
असं धर, धर मग भिंग धर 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 वरी. बास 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 बास. असं म्हणल्यावर कसं व्हायचंय?
2 तास लावलं नाही कोणा.
दिसा ना. वर गेलं थांब थांब
बेल वाजू का?
बेल वाजू एकदा.
ज्ञानशी घेतो. हा,
बघ केस मग बस आता जाय.
झालं बी द्या ना ते कंगवाला.
धर ते ठेव तू म्हणा कुठं ठेवायचं. झालं माझं ह्या बा.
ते मोठा कांगवा घेऊन ये रे आई, मोठा
हा अरे कालच बघितला मी बाजारात, दिसला नाही मला.
ते मोठा दात्र्याचा
मा शॉपवर जाऊन घेऊ.
शॉपवर असतोय,
हा.
जनरल स्टोर असतंय ना.
असतोय मोठा
हा.
हम्म.
सांग.
त्यांना म्हणा कुरुळ्या कॅस जाणार कांगवा द्या, राईट देते.
तुलाच काय मला बी येत येत म्हणा.
लाकडाचा द्या म्हणा आहे लाकडाचा.
तुला माहिती का?
हिनं शेंडाचे केस इकडे दिले नाही तर
तुला माहिती का? तुझे समजा व्हिडिओ बघून माणसाला काय वाटतंय, म्हणजे का लोक कायचे फॅन आहेत तुझे?
माझे फॅन, माझ्या फॅमिलीचे फॅन आहेत ते, माझ्या आनंदी राहणारे लेकरा बाळाचे सगळ्याचे फॅन आहेत.
हा, हे का नाही?
हो घ्यायचे केसाचे काय तसं लय भाव खाऊ नको, इथून लय टकल पडत असतं या.
माझे कायचे फॅन आहेत माहिती का? पडू द्या, पण हाय तर आहे ना.
चला झालं का?
सगळे म्हणतात भाय काय तुझे केस आपल्याला आवड, काय करायचं आवडून लगेच बेल.
दिदे दिदो दे बरं बाय आपला मोबाईल चल.
गप्प ना, वाजू नको.
बेल लगेच.
बेल आहे ती.
अरे मोबाईल कुठं आहे आपला?
बेल अशी काढायची, अशी जाळायची.
वा वा.
ये.
सुट्ट्या झाल्या शाळाला.
अरे हे काय
सुट्ट्या लागल्या.
भारी जेव्हा दिसते का माणूस तेव्हाच बादवानी करते.
असं गरमायला लागलंय मरणाचं.
महाराष्ट्रातल्या नाही, भारतातल्या 95% पोरीचा हे आहे एक कट आहे इकडे.
कट आहे तो कट, पण मला कट नाही.
असा.
ते बटन.
तो माझा कट नाही.
लेकराचं बाई केस केस काढायला लागलं, मागापासून झालं हे केले तर. थांब गं.
थांब गे.
खावा खावा खावा.
कोणी केलं रे दुकान?
या वहिनी ना यांना काय माहिती बाबा.
याकला बास. अरे पाणी तापतं का नाही
दुपार म्हणूनच.
चल, आले का तुझ्या बघ.
किंवा त्या टरपाला?
कसं झालं माय मेकअप?
बाबा, ते त्यांच्या केस आहेत तुमचे.
का ग?
तू आंघोळ केलीस का?
चांगली नाही झाली? हा?
त्यांच्यावर नाही तर तो ह्यांच्यावर गेला.
आंघोळ केलीस का म्हणजे?
तेच दिसायलीस तू.
कशी दिसायली?
त्यांचे त्यांच्यावर आहेत, त्यांचे ह्यांच्यावर आहेत.
का ना सांग.
तिकडून ऐकू येत नाही.
अरे हे लयच हे झाले ना.
ए माय, लय केस बेजार करते तू, हे आहेत सरळ पण.
हा, तिकडून ऐकू येत होतं, इकडून ऐकू येत नाही.
ऐकू नाही आलं? तर काय बरं झालं मग, मेन मंद नाही.
धर माया रिअल केस हे.
शिवपेर त्या ध्यानात ठेव, भाजी बिजी मध्ये आला चप्पी करायची डायरेक्ट.
अरे काय करायला, चला ना मालक.
चावी द्या बरं, पुढे आणते गाडी.
बस तर नाही.
चल ना मग.
पप्पा चावी द्या, पुढे आणते गाडी.
ए, चल दिदी, आपण पुढे जाऊ.
बरोबर चावी तर दे ना.
मोबाईल तुमच्याजवळ आहे दुसरा मोबाईल तुमचा जा दिदी, घरातला मोबाईल आहे ना.
ढकलून देऊ नको माझ्या लेकीला.
अरे नाही की नाही.
ढकलत बी नाही की.
कोपी पडन म्हणून थांबलो.
अबो.
डबल तुम्हाला खांदावं लागणार आहे.
पुन्हा बनवावं लागेल मला.
त्याच्यामध्ये लगेच गाणं लावायला पाहिजे. इतनी सी हसी, इतनी सी खुशी, एक टुकड़ा चांद का, साथ में
इतनी सी खुशी. अर्चना अमावस्याच आहे मी.
बसा, कोणा कोणाला यायचं फिरायला?
इधर ले इसका कंबर मोडने का.
सगळ्यांना हा सांडलं होय.
झालं का बाई ते? आता हे काय कर, केस थोडेसे इडे वाकडे बांध बरे.
हे तेलाला पैसे दे, चल.
कोणी फाडलंय?
हा, या की कंगवा इथं कुठं टाकला कंगवा?
हे तेलाला पैसे दे, चल. हे यार बैल पाणी पाजा रे.
ए, कटणीला पैसे दे.
ते बैल पाणी प्यायला का देईन ढकलून, ते ओलं करीन.
आता किती वाजलेत?
ऐ म्हणे.
11:30 वाजले.
आव ते बैल ओलं करीन नाही बघ, ते ढकली बाबा मायला लय बैल बार बार केलं ओलं सगळं.
स्वयंपाक केला का आता? हा, जा संगम पुढ त्या बैलाकडं पाणी ठेवायला.
कुठं जाऊ? का मग?
पाच.